Hello, welcome to my YouTube channel. तर तुम्ही सगळेजण बरे आहात ना? तर मी आज बनवणार आहे बर्गर, जो घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी मार्केटमधून आलू टिक्कीचं पॅकेट आणलं आहे. तर आलू टिक्की घेणार आहे मी आणि इथे आहे सॉस, हे आहे चिली फ्लेक्स, कांदा, टोमॅटो, काकडी आणि इथे मी घेतले आहे शेजवान चटणी आणि पाव आणलेले आहेत. इथे बटर घेतलेलं आहे. तर आता मी सगळं मटेरियल घेतलेलं आहे, जे जे काय काय साहित्य जे लागणार आहे ते घेतलेलं आहे. तर इथे मी आता आलू टिक्की पहिली ठेवणार आहे फ्राय करायला. तर इथे दोन काढून घेतले आहेत मी आणि आता इथे हा बनवणार आहे दक्ष, कारण त्याला त्याचीच आयडिया होती की आपण आलू टिक्की आणल्यावरती अशी अशी म्हणजे असं बनवूया आणि बर्गर टाईप आणि खूप छान लागतं ते. तर त्यामुळे तोच सगळं करणार आहे. मी फक्त थोडीशी त्याला हेल्प केली कांदा, टोमॅटो, काकडी वगैरे कापून देण्यासाठी. तर इथे त्यांनी पाव घेतले आहेत. तर पावाला तो ब्रेड वगैरे म्हणजे सॉरी बटर लावणार आहे. बटर वगैरे लावून मग त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, काकडी, चिली फ्लेक्स, चटणी आणि स्लाईस हे सगळं म्हणजे ठेवणार आहे. तर व्हिडिओ बघा तुम्ही. तर ते इथे आता गॅस चालू करून तवा ठेवला आहे गरम करायला आणि थोडंसं तेल टाकून मग तिथे आम्ही आलू टिक्की जी आहे ती व्यवस्थित आम्ही आता फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आता सध्या दोन बनवायला घेतलेले आहेत. तर आता मी त्याला थोडं आलटून पलटून चांगलं डीप फ्राय करणार आहोत.
तर इथे पावामध्ये व्यवस्थित बटर वगैरे लावून, चटणी लावून, त्यांनी म्हणजे आलू टिक्की ठेवून कांदा टोमॅटो वगैरे सगळं हे व्यवस्थित ठेवलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल. तर त्याच्या आणि नंतर मग स्लाईस ठेवली आहे. आणि आता तवा गरम झाला आहे, तर त्याच्यावरती बटर टाकून आम्ही व्यवस्थित दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. तर आता रेडी होणार आहे आलू टिक्की बर्गर आणि ती पण सोप्यात सोपी पद्धत घरच्या घरी. आणि हे मुलांना तर खूपच आवडतं आणि मोठ्यांनाही खायला खूप आवडतं. तर आता रेडी होणार आहे आलू टिक्की. तर चला आता झाली आहे तयार. तर इथे मी एक साईडला सॉस घेतलेला आहे एका वाटीमध्ये आणि एका वाटीमध्ये शेजवान चटणी घेतलेली आहे. तुम्हाला ज्याच्यासोबत खायला आवडेल तुम्ही खाऊ शकता. तर आता इथे पूर्ण म्हणजे तयारी करून घेतलेली आहे मी. आणि हे आता इथे दक्षला सांगते मी, खाऊन घे दक्ष, कारण त्याला खूप आवडतं आणि हे त्यांनीच बनवलेलं आहे. मी फक्त थोडीशी हेल्प केली आहे. तर बघा किती छान वाटते बघायला वगैरे. थोडक्यात थोडकं म्हणजे मी दाखवलं आहे की आम्ही अशा पद्धतीने आलू टिक्की घरी बनवतो आणि खायला पण छान वाटते. हे तर सगळेच बनवतात, पण खूप छान खायला छान वाटते. आता इथे वरती यांनी वरती चटणी वगैरे टाकून घेतले त्यांनी, शेजवान चटणी, कारण त्याला सॉस जास्त आवडत नाही, तो त्याला चटणी आवडते जास्त. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा आलू टिक्की बर्गर. आणि इथे दोन मी असे फ्राय करायला ठेवलेले आहेत, कारण छोट्याला एवढं जमणार नाही ना बर्गर खायला, असं म्हणजे पाव वगैरे, म्हणून त्याला मी असं फ्राय करून सॉससोबत देणार आहे खायला. तर चला मग ह्या दोघांसोबत तुम्हाला कसं आवडेल खायला तुम्ही प्रयत्न करा. आता दक्ष इथे खातोय आणि हे पूर्ण दक्षनी केलेलं आहे. तर चला बाय बाय, आजचा व्लॉग इथेच एंड करतो. Bye bye.